नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची पात्र लाभार्थी यांना किंवा ज्यांचा हप्ता बंद झाला आहे त्यांना सर्वांनाच आता इथून पुढे आपल्या अकाउंटची eKYC करावी लागणार आहे. तीही महाराष्ट्र शासनाच्या लाडकी बहीण योजनेची जी काही वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरती जाऊन आपल्याला eKYC करावी लागणार आहे. याकरता संभाव्य कागदपत्रे आपल्याला कोणकोणती सादर करावी लागू शकतात याची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर चला सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची eKYC करण्यासाठी आपल्याला जी काही कागदपत्रे लागणार आहेत तीही समजून घेऊया आणि eKYC आपल्याला लाडकी बहीण योजनेची कुठे करावी लागणार आहे तेही समजून घेऊया. सर्वप्रथम आपल्याला महाराष्ट्र शासनाच्या लाडकी बहीण योजनेची जी वेबसाईट आहे Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटवरती आल्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीने वेबसाईटचा जो काही इंटरफेस हा ओपन होईल. येथेच आपल्याला एक नवीन टॅब आलेला दिसेल ज्यामध्ये लिहिलेलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पात्र लाभार्थी eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करा, अशी ही आपल्याला पॉपअप दिसेल. आता सध्या स्थितीमध्ये ही पॉपअप अजूनही सुरू करण्यात आलेली नाही आहे. त्या पॉपअपवरती आपण क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर जो आहे तो अशा पद्धतीने एरर येत असतो. हा एरर येईल तर हा आपण सोडून द्यायचा आहे. तर आपल्याला कागदपत्रे बघायचे आहे ते कोणकोणती लागू शकतात ते, तर आपण याकरता जे आहे ते असं खाली स्क्रोल करायचं आहे. खाली स्क्रोल केल्यानंतर आपल्यासमोर जी आहे योजनेची जी काही पात्रता होती तो पात्रतेचा कॉलम आपल्यासमोर ओपन होईल. ह्यातीलच कागदपत्रे आपल्याला परत एकदा eKYC करता द्यावी लागणार आहेत. ती कोणकोणती कागदपत्रे आणि अटी होते ती आपण समजून घेऊया. तर याकरता सर्वात पहिली अट होती ते जी काही लाभार्थी महिला आहे ती महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणं आवश्यक आहे. त्याकरता काही जे काही रेशन कार्ड असतील, पत्त्याचा पुरावा असेल ते आपल्याला सादर करावे लागते, ते आता आपल्याला परत एकदा सादर करावे लागतील. त्यासोबतच राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त, निराधार महिला तसेच कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला यांनाच लाभ पात्र होता. म्हणजे एका कुटुंबातील दोन महिलांना लाभ मिळणार होता, एक अविवाहित आणि विवाहित असतील तर दोन विवाहित, म्हणजे जास्तीत जास्त दोन महिलांना लाभ हा एका रेशन कार्डच्या माध्यमातून मिळणार होता. त्यासोबतच तिसरा जो मुद्दा आहे तो म्हणजे ज्या महिलांची किमान वयाची एकवीस वर्ष पूर्ण व जास्तीत जास्त कमाल वयाची पासष्ट वर्ष पूर्ण होईपर्यंत लाभ देण्यात येणार होता. म्हणजे गेल्या वर्षी ज्या महिला पासष्ट वर्ष वय होतं ही योजना चालू झाली त्यावेळेस, आणि आता ज्या महिलांचं पासष्ट वर्ष वय होऊन गेलेलं आहे म्हणजे त्या सहासष्ट सदुसष्ट वर्षात झालेलं आहे त्या महिलांचा हप्ता हा बंद होणार आहे. म्हणजे त्यांनी eKYC केली तरी बंद होणार आहे, नाही केली तरी त्यांचा हप्ता हा बंद होणार आहे. त्यासोबत लाभार्थ्याचे स्वतःचे आधार लिंक असलेले बँक खाते असावे, यामुळे सुद्धा तुमचा जे काही आहे तो हप्ता येणं बंद होऊ शकतं. याकरता आपलं बँक अकाउंट आणि आधार लिंक असणं गरजेचं आहे. त्यासोबत लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त नसावे. जर आता आपल्या उत्पन्नात काही तफावत झालेली असेल किंवा महाराष्ट्र शासनाने महिला व बालविकास मंत्री यांनी विविध जे काही सरकारी पोर्टल आहेत, खाते आहेत यांच्याकडून सर्व डाटा गोळा करून तो आता क्लब केलेला आहे. त्यामुळे बऱ्याचशा महिला या लाडकी बहीण योजनेतून त्यामुळेच बाद झालेला आहे. तर हे झालं पात्रतेची निकष हे झाले. आता आपण समजून घेऊया का अपात्र जास्तीत जास्त महिला झालेल्या आहे आणि आपण eKYC जरी केली तरी आपण अजूनही अपात्र का होऊ शकतो, तर याची ही सविस्तर माहिती आता आपण समजून घेऊया. सर्वात पहिलं महत्त्वाचं जे काही कारण आहे ते म्हणजे ज्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयापेक्षा अधिक आहे, सोबतच ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहेत. म्हणजे काय, अडीच लाखापेक्षा उत्पन्न जास्त असेल किंवा तुमच्या घरामध्ये फॅमिलीमध्ये जर कोणी इन्कम टॅक्स भरत असेल तर तुमचं जे आहे लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा बंद झाला असेल तर तो परत सुरू होणार नाहीये. आणि eKYC करताना आपल्याला जे काही आहेत उत्पन्नाचा दाखला सुद्धा आता द्यावा लागणार आहे. आता ज्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभागात, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेत कार्यरत असेल किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत असेल, तथापि अडीच लाख रुपयापर्यंतचे उत्पन्न असलेले बाह्य यंत्रणेद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी, स्वयंसेवी कामगार आणि कंत्राटी कामगार हे पात्र ठरणार आहेत. म्हणजे अडीच लाखापेक्षा जर उत्पन्न कमी असेल तर ते पात्र ठरतील, जास्त असेल तर ते पात्र ठरणार नाहीये. लाभार्थी महिला शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनांद्वारे दरमहा पंधराशे रुपये किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेत असेल ते अपात्र करण्यात येणार आहे. काहींना जर पी एम किसान योजनेचा किंवा नमो शेतकरी योजनेचा हप्ता चालू असेल तर त्यांना या योजनेच्या माध्यमातून फक्त पाचशे रुपये देण्यात येत आहेत. त्याचप्रमाणे जर इतर कोणत्याही योजनाचा लाभ घेत असाल, संजय गांधी निराधार वगैरे इतर योजनांचा, तर तुमचा लाडक्या बहिणीचा हप्ता बंद होणार आहे. त्यासोबतच आता आमदार खासदारांच्या बायका तर काही योजनेचा फॉर्म भरणार नाही, तो मुद्दा सोडून द्या. त्यासोबतच ज्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन, उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक हे असतील तर त्या अपात्र होणार आहेत. त्यासोबतच ज्यांच्याकडे चार चाकी वाहन आहेत त्याच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत आहेत अशा महिला. आता या बराचसा वादग्रस्त हा मुद्दा होता त्यावेळेस म्हणून आता आपण, कारण की आता महिला बालविकास विभागांनी सर्व डाटा आर टी ओकडून असेल, I T विभागाकडून असेल, तो क्लब केलेला आहे आणि ह्या निकषामध्ये ज्या ज्या महिला अपात्र झाल्या आहेत त्यांच्या सर्वांचे हप्ते आता बंद झालेले आहेत. म्हणजेच काय, तर आता ज्यावेळेस eKYC सुरू होईल त्यावेळेस आपल्याकडून परत एकदा ही सर्व कागदपत्रे घेतली जाणार आहेत आणि ती पडताळून पाहूनच लाडक्या बहीण योजनेचा पुढचा हप्ता हा आपल्याला द्यायचा आहे की नाही द्यायचा eKYC मध्ये ठरवलं जाणार आहे. त्यामुळे आता जी कागदपत्रे आपण फॉर्म भरताना सादर केली होती तशाच पद्धतीची कागदपत्रे आताला आपल्याला eKYC करताना सुद्धा सादरही करावी लागणार आहेत. याची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये केलेला आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल, आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.